नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. इथं पाठीमागे हरभरा आहे. आता तुरीमधून एक रोही गेला पहा इकडं या दिशेला, तर अजून कलून इकडे यायला पाहते, थांबला तिथं. आता तिकडं पण माणसं आहेत, त्याच्यामुळं डबल कलून आला ती इकडं. तुम्हाला दाखवतो झूम करून. लई लांब गेला पहा, त्या बाबळीकडे आहे, चालला पाहते ते पळायला. त्या बाबळीपाशी पहा, बाबळाच्या जवळ पहा पळायला, एकदम बाबळाच्या जवळ पास झाला आता, लई जोरात पळायला आता ते खंब्याकडं. लई लांब आहे मित्रांनो. कलून येऊ लागला, पुन्हा नंतर गेला डबल तिकडंच थांबला. आता एकच आहे तिकडं. कॅनलवर पण माणसं आहेत, जेसीबीनं काम चालू आहे, त्याच्यामुळं कॅनलच्या पलीकडे काही जात नाही ते. पाहते कॅनलवर, कॅनलवर जेसीबीचं काम चालू आहे, त्याच्यामुळं तिकडं पण माणसं आहेत म्हणून जाईना पहा तिकडं ते. तुरीला आता एक दोन दिवसामध्ये हात लावायचाच आहे. लसणामध्ये पहा जरासं गोंधळ येईल रोहीनं, तुम्हाला दाखवतो कसं केलं ते. पालक तेवढी खाल्ली, मेथीला तोंड लावलं नाही, पालक जरा जरा खाल्ली, कांदे जरा जरा खाल्ल्यासारखं केले ते शेंडी या कांद्याची. एवढी हिरवीगार पात आहे मात्र लसणाची खात नाही. काय घेतलं पात संभाराला सगळी धनी आली. आता इकडं खूप चढ आहे, या चढा चढाला पण पहा अशी आहे हिरवी, हे हे हिरवी, त्याच्यामुळं काय याला कापायला दोन दोन दिवस पुढे लांबतच राहिले. हे हिरवी डाळी सोमवारपासून आता जितके हिरवे आहात तेवढे सोडूनच द्यायचे, बाकीच्याला चालू करायचं आता कापायला. धने खूप आले ते याला, पलीकड पलीकड आहे बारीक जरासा लहान लहान असला तर. हे पहा लसण कसं आहे ते, हे दुसऱ्याचं आहे. आता आम्ही घराकडे चाललो. पहा गहू किती भारी आहे.
पाणी काय ते टाकू नको, ते पाणी काढून टाकावं लागते ना. थांब, अरे ते पाणी बदलावं लागते. ते तसंच पाणी का पॅन्ट वरी कर सर.
हा, तसं करायला लागतं.
हे याच्यावर डायरेक्ट पाणी टाकून द्यायचं. हे पाणी असं हे होतं, खराब झालं पाहिजे. हा थांब, असं टाकून द्यायचं, ऑटोमॅटिक धुवून निघते. सगळ्याच आणून देऊ, वरी नेऊन देतो आता. मस्त खातात बसून तिथं उन्हाळा धुरडा आहे. स्टीलचं टोपलं ठेव इथं, इथं ठेव. हम्म.
मी मग हातामध्ये घेतो.
हम्म. खाली पडू नको, फाटा मनानं नाही येणार. आणू का शिडी आवडते ना वरी काढली मग तर अवघड आहे वरी जायचं, शिडी नाही म्हणले. सायकल नाही गेल्यावर काल ज्यूस पिलं ते सर्दी झाली पहा. बर्फ टाकला होता ज्यूसमध्ये. संध्याकाळचे सहा वाजले. आता मारुतीच्या पारावर हरिपाठ चालू झालेला आहे. आवाज आलाय पहा. हरिपाठ झाल्याच्या नंतर हनुमान चालीसा पण घेतात आता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.